शेतकरी बंधूंनो, राम राम. सिनेरी वर्षा सादर करत आहे बॅक रोटरीमध्ये चैन ऐवजी शाफ्ट असलेला भारतातील एकमेव हाय स्पीड पॉवर विडर. चैनचा वापर सायकल, मोटरसायकलसारख्या लहान वाहनामध्ये होतो, तर शाफ्टचा वापर बस, ट्रक सारख्या ताकदवान मोठ्या वाहनामध्ये होतो. बॅक रोटरीमध्ये एकच शाफ्ट असल्यामुळं मेंटेनन्स अत्यंत कमी असतं व बॅक रोटरीमध्ये जेवढे जास्त गिअर व जेवढे जास्त शाफ्ट तेवढं जास्त मेंटेनन्स असू शकतं. वरची बेरिंग फुटली तर खालचे गिअर व शाफ्टला खराब करू शकते व मेंटेनन्स जास्त असू शकतं. वर्षा पॉवर विडर म्हणजेच शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी कंपनीकडून तयार करून घेतलेला पॉवर विडर. पंचावन्न एच पी ट्रॅक्टरचं तंत्रज्ञान वर्षा पॉवर विडरमध्ये. टर्बो एअर क्लीनर म्हणजे एअर क्लीनरमधील फॅन थंड हवा आत ओढतो, ज्यामुळं इंजिनचं आयुष्य वाढतं, कार्यक्षमता वाढते. सिलेंडर लायनर वेगळं होतं, त्यामुळं बारा हजार रुपयाचा इंजिन ब्लॉक बदलायचं काम पडत नाही, फक्त दोन हजार रुपयामध्ये काम होतं. इन लाईन गिअर बदलण्याचं तंत्रज्ञान म्हणजे रिव्हर्स गिअर पण एकाच रेषेमध्ये असतो, त्यामुळं क्लच प्लेट वर्षानुवर्ष चालतात. पॉवर विडर हाताळण्यास सहज सोपं जातं. इतर विडरप्रमाणे एका हातामध्ये दोन ते तीन लिव्हर नसतात. टू इन वन रबरी टायर व तीन रोटावेटर सेट मोफत येतात. हा व्हिडिओ आपल्या इतर सर्व शेतकरी बांधवांना फॉरवर्ड करावा व आजच आपल्या वर्षा डीलरला भेट द्यावी. धन्यवाद.